नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण batataपासनं चिप्स बनवत आहे. चिप्स पाडायचे पण नाही आहे आणि चिप्स वाळायला पण ठेवायचे नाही आहे. आज आपण वेगळ्या प्रकारे चिप्स बनवत आहे. 2 आलू मी शिजवून घेतलेले आहे, त्याला छान बारीक केलेलं आणि मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. आता मिक्सरमध्ये फिरवताना 1-2 चम्मच पाणी टाकायचं. छान असं बारीक पेस्ट करून घेऊया. बघा, छान असं मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, पूर्ण प्युरी बनवलेली आहे. आता आपण एका परातमध्ये काढून घेऊया. परातमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये टाकूया तांदूळचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर. तांदूळचं पीठ आणि कॉर्नफ्लोअरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये टाकूया मीठ आणि आपण गव्हाचं पीठ मळत असतो चपाती बनवण्याकरिता, त्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की मी 1 चम्मच घेतलेला आहे तांदूळचं पीठ आणि सपाट चम्मच कॉर्नफ्लोअर, तर तुम्ही तांदूळ आणि कॉर्नफ्लोअरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. पातळ लाटायचं म्हणजे चिप्स जे आहे ते छान क्रिस्पी बनणार, नरम पडणार नाही. बघा, छान अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. याला फोर्कनी डॉट डॉट द्यायचं. एक वाटी किंवा तुमच्याकडे जे पण साहित्य असेल किंवा लहान मोठा आकार तुम्ही देऊ शकता. मी वाटीनी आकार देऊन देत आहे. पातळ लाटायचं. या प्रकारे मी पूर्ण चिप्स पाडून घेतलेले आहे. मुलांना बाहेरचे देण्यापेक्षा सहज आपण लवकर बनणार असे चिप्स घरी बनवू शकतो. बघा, याप्रमाणे पातळ लाटायचं म्हणजे नरम पडणार नाही, छान क्रिस्पी बनणार.
मी कमी गॅसवर तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं, आता आपण चिप्स तळूया. मीडियम गॅसच ठेवायचा चिप्स तळताना. आणि आता आपण चिप्स तळून घेऊया. छान असे चिप्स मी तळून घेत आहे. पातळ लाटायचं म्हणजे चिप्स कडक पण होणार आणि क्रिस्पी पण बनणार आणि नरम पडणार नाही. छान असे चिप्स बनवलेले आहे. यावर टाकूया मॅगी मसाला. तुम्हाला जो पण मसाला आवडत असेल तो टाकला तरी चालेल. चाट मसाला, काळा नमक आणि मिक्स करून घेऊया. माझ्या बाळाला तर खूप आवडलेले हे चिप्स. तुम्ही या प्रकारे नक्की बनवून बघा. वरून मी पिठी साखर टाकत आहे कारण बाळाला आवडलेले आहे म्हणून. आणि मिक्स करून घेऊया. छान असे कडक चिप्स बनलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.